केंद्रीय कृषी मंत्र्याची अधिकाऱ्यांना सूचना. अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या योजनेचा शेतकऱ्यांना थेट लाभ, एकही शेतकरी वंचित राहणार नाही, केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दिल्या मोठ्या सूचना. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना भेटवस्तू. किसान क्रेडिट कार्ड म्हणजे के सी सी मर्यादित तीन लाख रुपयावरून पाच लाख रुपये करण्यात आले आहे. देशात पंतप्रधान धनधान्य कृषी योजना सुरू होईल. शंभर जिल्ह्यांना याचा फायदा होणार आहे. दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसायासाठी पाच लाख रुपयापर्यंत कर्ज, अशा अनेक योजना या अर्थसंकल्पामध्ये जाहीर करण्यात आलेल्या आहे. आणि या अर्थसंकल्पात योजना जाहीर केल्यानंतर केंद्रीय कृषी मंत्री या ठिकाणी शिवराजसिंह चौहान यांनी बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याचा लाभ मिळावा, याचा फायदा व्हावा आणि त्याची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी, असे सुद्धा आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर त्यांनी काय अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात ते पुढे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर ऑफिशियल त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की माननीय श्री शिवराज सिंह चौहान जी ने आज केंद्रीय बजट दो हज़ार पच्चीस छब्बीस के उपरांत नई दिल्ली स्थित कृषि भवन में कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय के वरिष्ठ अधिकारियों के साथ बैठक की. बैठक में केंद्रीय मंत्री जी ने किसानों के लिए बजट में घोषित योजनाओं को एवं नीतियों का अधिकतम लाभ सुनिश्चित करने हेतु प्रभावी कार्य योजना तैयार करने के निर्देश दिए गए हैं. म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याचा थेट लाभ व्हावा असं या ठिकाणी कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी सांगितलेलं आहे. तर आता आपण मराठीमध्ये ट्रान्सलेट पाहूया त्यांनी नेमकं काय म्हटलं आहे. तर केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहानजी यांनी आज केंद्रीय अर्थसंकल्प सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस नंतर नवी दिल्ली येथील कृषी भवन येथे कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या योजना व धोरणाचा जास्तीत जास्त लाभ शेतकऱ्यांना मिळावा यासाठी प्रभावी कृती आराखडा तयार करण्याच्या सूचना केंद्रीय मंत्र्यांनी बैठकीमध्ये दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.